जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग253. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. मी त्या दोस्ताबरोबर परत त्या ठिकाणी गेलो, कारण मी आता काही घाबरू शकलो नव्हतो. माझ्याबरोबर दोस्त होते आणि त्या दोस्तांनी मला दिलासा दिला होता, तुला जर त्यांनी पाहिलं नसेल तर घाबरायचं कारण नाही आणि आता सर्व लोक त्या ठिकाणी आलेली आहेत, पोलिसही येतील, आपण थोडे तिथे पाहू आणि निघून जाऊ. आणि त्याचप्रमाणे मी लगेचच त्यांच्याबरोबर गेलो आणि त्या ठिकाणी मग कोणी कंदील घेऊन, कोणी बॅटरी घेऊन त्या ठिकाणी उजाड केला. त्या उजाडामध्ये ते दृश्य पाहिल्यानंतर माझेही मन हेलवून गेले. मी प्रत्यक्ष ते पाहत होतो, परंतु अंधारामध्ये मला पूर्णतः ते काही दिसत नव्हतं. आणि ते प्रत्यक्ष ते पूर्ण दृश्य पाहिल्यानंतर मन सुन्न झाले. मग जो जो कुजबूज करू लागला आणि त्यात दोन इस्मानला मात्र पकडण्यात आलं होतं. ते पळून चालले होते, परंतु तिथे ते दुकानदार, काही लोक, कामगार लोक धावून आले त्यांच्या ओरडण्यामुळे आणि त्यांना पकडण्यात आले. आणि तो ज्याला मारलं होतं तो इसमही, तो तरुण त्याच गावचा होता. सारी गाव म्हणून गाव होतं भिलारच्याच बाजूला आणि मीही गुजरातमध्ये सारीगामला ड्युटी करत होतो. त्या ठिकाणचे ते दृश्य गुजरातला असताना, कामाला असताना ते घडलेला प्रसंग मी कधीही विसरू शकलो नाही. मग ती कुजबूज प्रत्येकाची आणि थोड्याच वेळात ते पोलिसही आले तिथे. पोलिस आल्यानंतर पोलिसांनी त्यांना जे दोन मारणारे होते, ते माणसं होते, त्यांना तिथल्या काही लोकांनी पकडून ठेवले होते, ते त्यांच्या ताब्यात दिले. आणि मग पोलीस विचारू लागले, हे कसे झाले, कोणामुळे मारलं, कशामुळे मारलं, हे सर्व काही विचारपूस सुरू झाली. त्या इस्मानला ज्यांना पकडलं होतं त्यांनाही ते विचारू लागले. त्यांचे काही वैर होतं, त्या दुश्मनीमधून, पैशाच्या व्यवहारामधून म्हणा, त्याचे काही देणं घेणं होतं, त्यामधून त्यांना ते मारण्यात आलं होतं. आणि अशाच प्रकारे मग कोणीतरी मला तिकडून पळून जाताना पाहिलं होतं. त्यातील दोन तीन जणं त्या पोलिसांना सांगू लागले की हा मुलगा त्या ठिकाणाहून येत होता आणि पळून जात होता, यांनी हे दृश्य पाहिलं असेल, त्याला विचारा. त्या पोलिसांनाही मग मला विचारल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. त्यांनी मला विचारलं, कुठला तू? ते हिंदीमधून बोलू लागले, कोणी गुजरातीमधून बोलू लागलं आणि मला विचारू लागलं, तू कुठला, कुठे काम करतो, काय करतो, ते सर्व काही त्यांनी विचारलं. मीही सांगितलं, क्वालिटी कंपनीमध्ये मी काम करतो, हे सर्व सांगितलं. आणि माझी सुट्टी झाली, तिथून निघालो हे मी पूर्ण मी त्यांना सांगितलं. आणि मला खरं बोलण्याचं वाचून गत्यंतर नव्हतं. मी त्यांना खरं खरं परिस्थिती सांगितली आणि फक्त एकच त्यांना सांगितलं की मी त्यावेळेस त्या मुलाला, तरुणाला मारत होते ते मी पाहिल्यानंतर मी दुसऱ्या लोकांना सांगावे म्हणून पळत सुटलो. आणि हा माझा जबाब त्यांनी ऐकून घेतला आणि शेवटचे वाक्य मी जे सांगितले ते ऐकून पोलिसही काही बोलले नाही, कारण मला ते तेवढं खोटं मला बोलावेस लागले होते, नाहीतर माझे गत्यंतर होते. मला पोलिसांनी नाहक तकलीफ दिली असती. मी त्यातून काहीतरी मार्ग काढून तिथून निसटता पाय घेतला. अशा प्रकारे हे जीवघेणा त्या तरुणावर झालेला आघात, त्याला दवाखान्यात नेलं आणि पुढे मग त्याचं काय झालं हे सांगायलाच नको, कारण इतके वार त्याच्या अंगावरती पडले होते, तो जगू शकला नाही आणि जगणंही शक्य नव्हतं. ही मी सारेगावमधील त्या ठिकाणी इंडस्ट्रीज एरिया आणि त्याच पुढे बरीचशी घरे होती, त्यात एक भाडे तत्वावर एक रूम घेतलेला होता. त्या ठिकाणी मी रूमवर राहत होतो. परंतु त्या दिवसापासून मी मात्र त्या रस्त्याने जायचे बंद केले आणि 20 मिनटं, अर्धा तास लेट उशीर झाला तरी चालेल, परंतु पक्क्या सटक्याने मी रात्रीच्या वेळेस येऊ लागलो.